Nanded, Ardhapur, Mudkhed, Himayatnagar, Bhokar, Biloli, Mukhed इतर ठिकाणी जॉब कार्ड तातडीने वाटप करण्यात यावे. रोजगार हमी योजनेच्या कामावर केरळ प्रमाणे सहाशे रुपये हजेरी द्यावी. गरीब, अल्पभूधारक, मतदान निर्धार, दिव्यांग व इतर कुटुंबाच्या दरदेशाचा सर्वे करून ताकावर राशन कार्डचे वाटप करण्यात यावे, अशा विविध मागण्यासाठी सीटूचे धरणे आंदोलन. बेघर लोकांना घरकुलाचे वाटप करावे. गायरान व इतर जमीन अतिक्रमण नियमित करून त्यांना मालकी हक्क देण्यात यावा. सोबतच वृद्ध तसेच निराधार यांच्या प्रश्नाकडे लक्ष देण्यात यावे. यासह इतर मागण्या हेरून सीटूचे जिल्हाधिकाऱ्यासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले.
सेंटर ऑफ इंडिया ट्रेड युनियनच्या वतीनं आज Nanded च्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील मोठ्या संख्येने महिला पुरुष या ठिकाणी आंदोलन करीत आहेत. आपल्या चॅनलच्याद्वारे मी या प्रशासनाला एक आमच्या मागण्या सांगू शकतोय. आमच्या या ठिकाणी आठ मागण्या आहेत. त्यामध्ये रोजगार हमी योजनेच्या कामावर केरळ राज्याप्रमाणे सहाशे रुपये हजेरी द्यावी ही आमची मुख्य मागणी आहे, जे की Nanded जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दिल्या जात नाही, पण देऊ शकतं महाराष्ट्र सरकार, यांनी पुढाकार घेऊन द्यावं. दुसरी मागणी आहे आमची गरीब अल्पभूधारक मजदूर निराधार दिव्यांग व इतर कुटुंबांना दारिद्र्यरेषेचा सर्वे करावा आणि त्यांना पिवळे रेशन कार्ड द्यावं. या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नमूद करावं असं वाटतं की रेशन गोरगरिबांचं रेशन या सरकारने बंद केलेलं आहे. आमची मागणी आहे जर ते बंद केलेलं असेल तर त्याचा सर्वे करावा. अनेक गोरगरीब कुटुंब या रेशनपासून दुरावलेले आहेत, त्यांना पुन्हा एकदा रेशन मिळण्याची व्यवस्था यांनी करावं. बेघर लोकांना घरकुल वाटप द्यावं. खरं तर नरेंद्र मोदीचं सरकार मोठा गाजावाजा करते की आमच्या वेगवेगळ्या घरकुलाच्या योजना आहेत, दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही एकाही घरा बेघर ठेवणार नाही, पक्के घर देऊ. परंतु वास्तवात आपण जर ग्रामीण भागात गेलो तर कुठल्याही लोकांना आज घराच्या योजना आहेत परंतु घरकुल दिल्या जात नाही आणि घरकुल द्यायचं तर मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी होतोय. हे स या शासनाने Nanded जिल्ह्याच्या तपासावं. त्या ठिकाणी गायरान व इतर जमिनीवरील अतिक्रमण नियमन करून त्यांना मालकी हक्क द्यावा. कंत्राटी कामगारांचे वेतन बँक खाते डीबीटीद्वारे देण्यात यावे व वृद्ध निराधार योजनेच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात यावी. या ठिकाणी या सगळ्या मागण्या आहेत. खरं तर निराधार लोक या ठिकाणी बेवारसपणे जीवन जगत आहेत. सरकारची योजना आहे, काय दीड दोन हजार सरकार देतो, परंतु महिन्याकाठी त्यांना दीड ते दोन हजार त्यांना औषध उपचार सुद्धा होत नाही. या ठिकाणी आपण जर बघितलं तर पेन्शन नावाची हे बंद झालेली आहे. ज्यांनी काहीतरी भ्रष्टाचार या मध्ये सुद्धा भ्रष्टाचार आहे. काही लोक गावागावात जाऊन फिरतात आणि आम्ही तुम्हाला पेन्शन लागू करतोय, आम्हाला त्यातील काहीतरी द्या, असा भ्रष्टाचार होत आहे. खरं तर हे Nandedचं जिल्हा प्रशासन झोपीत आहे की काय हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. एकीकडे एवढे कामगारांचे प्रश्न तीव्र होत असताना दुसरीकडे मात्र Nandedचं प्रशासन मोठा वाजागाजा करताना दिसतंय. आज जॉब कार्डचा जर प्रश्न आहे तर खूप मोठा आहे.
या ज्या ठिकाणी हे गोरगरीब लोक राहतात त्या ठिकाणी कामगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या मोठी आमची मागणी आहे. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी आंदोलनात आहेत. येत्या काळामध्ये जॉब कार्ड आणि इतर मागण्या ज्या आहेत त्यांनी जर मार्गी लावल्या नाहीत तर मोठा संघर्ष या Nanded च्या प्रशासनाचा आणि सी I T यूचा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आमची आज विनंती आहे की Nanded च्या प्रशासनाची ज्या स्थानिक स्थानिक मागण्या आहेत त्या सोडवाव्या. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.